नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण Naperol okay investment या कंपनीची चर्चा करूया, ॲनालिसिस करूया, fundamental analysis. Okay, technical analysis बघूनच ॲक्शन तुम्हाला घ्यायची असते आणि सोच कर समज कर इन्व्हेस्ट कर असंच असतं प्रत्येक ना माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही अभ्यास करा, मी सांगतो त्याच्यावर पुढे अजूनही अभ्यास करू शकता तुम्ही. ओके, Naperol इन्व्हेस्टमेंट ही बेसिकली Nusli वाडियाची कंपनी आहे, इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे. ओके, नॅशनल पेरॉक्साईड या कंपनीतनं ही कंपनी डायव्हर्ट झाली गेल्या वर्षी आणि दोन कंपन्या, मग एक नॅशनल पेरॉक्साईड आहेच आहे जी केमिकल बनवते आणि दुसरी आहे ती नॅशनल Naperol इन्व्हेस्टमेंट नावाची नॅशनल पेरॉक्साईडचंच ना ऑफशूट आहे. ओके, इन्व्हेस्टमेंट आर्म त्यांनी बाहेर काढला. ओके, ते कॉर्पोरेट लिझिंग मार्केटमध्ये आहे सध्या आणि केमिकल ट्रेडिंग, यांना माहिती आहे केमिकल ट्रेडिंगमध्ये प्रचंड पैसा असतो, इकडनं घ्या तिकडे विका, मध्ये 5% पैसे मिळवा, it's like broking. Okay, आणि ऑब्व्हियसली त्यांचे शेअर इन्व्हेस्टमेंट आहे आणि शेअर इन्व्हेस्टमेंट त्यांनी बजाज फिन्सर्वमध्ये आहेत, त्यांचे 117 कोटी व्हॅल्युएशन. नंतर बॉम्बे डाईंग या कंपनीचे 24 कोटीचे शेअर्स आहेत त्यांचे आणि बॉम्बे बर्मा ट्रेडिंग कॉर्पोरेशन या, ओके, ही पण याचीच कंपनी, याच कंपनीची ऑफशूट आहे, तर त्याचे 1161 करोडचे यांच्याकडे शेअर्स आहेत. ओके, टोटल इन्व्हेस्टमेंट त्यांची आहे 1186 करोड मार्केटमध्ये. जसं मार्केट खालीवरती होईल तसं हा शेअरचा भाव खालीवरती होत असतो. आत्ता काहीतरी 900 950 वगैरे असेल, पण याची potential आहे 2000ची आणि मार्केट जसं वरती जाईल पुढच्या वर्षभरात किंवा 6 महिन्यात तसा Naperol इन्व्हेस्टमेंट दुप्पट होऊ शकतो. ओके, झालेला आहे ऑलरेडी, म्हणून तुम्हाला सांगतो मी आणि मी अनुभवलेलं आहे. ओके, याचा फ्री कॅश फ्लो आहे 3.37 करोड. ओके, नंतर इन्व्हेस्टमेंट काय म्हणायचं, कॅश बॅलन्स शीटची जी कॅश आहे ती 11 करोड आहे. ऑपरेटिंग कॅश फ्लो मायनस आहे कारण यावेळेला मार्केट काय वरती गेलंच नाही, राईट. आणि लिझिंग कंपनी ही सध्या म्हणजे लिझिंग बिझनेस हा सध्या अपकमिंग बिझनेस आहे. खूप ह्याच्यामध्ये ऑफिस स्पेस प्रचंड वेगाने येणं विकली जाते, त्यामुळे लिझिंग बिझनेस करतात अपार्ट फ्रॉम केमिकल ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट. बुक व्हॅल्यू 2000 रुपये आहे बघा आणि मार्केट व्हॅल्यू आहे 964 किंवा व्हॉटेवर. आणि अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे फेस व्हॅल्यू फक्त 10 रुपये आहे आणि इक्विटी फक्त 5.74 म्हणजे 6 कोटी इक्विटी आहे फक्त. त्याला रिझर्व आहे 1157 कोटी. ओके, प्रचंड मोठे रिझर्व आहे त्याचे. आणि प्रॉफिट अँड लॉस यावर्षी काय विशेष नाही, कारण मार्केटवरती नाही गेलं. 11 कोटी प्रॉफिट आहे 5 कोटीवर, म्हणजे चांगलाच आहे. त्याचं P/E 51 आहे आणि मार्केट रिलेटेड असल्यामुळे त्याची P/E, सगळ्याच इन्व्हेस्टमेंट कंपन्यांची P/E जास्त असते. चिराग कोठारी नावाचा एक मॅनेजर आहे अपॉइंट केलेला आणि खूप प्रॉमिसिंग शेअर आहे. potential असणारे शेअर्स आपण बघतो आहे आणि सध्या खाली असलेले शेअर्स आपण बघतो आहे. टेक्निकल तुम्ही बघा, तुमच्या इन्व्हेस्टमेंट गुरुला विचारा, तुमच्या फायनान्शियल एक्सपर्टला विचारा आणि त्याच्यानंतर ॲक्शन घ्या. पण असे जे तुम्हाला जेम्स मी सांगतो आहे, ओके, ते जेम्स 50% खाली येऊ शकतात आणि अजून 50% खाली आल्यानंतर ते 100% वर जाऊ शकतात, म्हणजे it can go back to 2000 rupees. Okay, तर असा Naperol इन्व्हेस्टमेंट नावाचा एक जेम आहे, मुंबईचीच कंपनी आहे. ओके, आणि याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, अभ्यास करा आणि लिहून ठेवा तुमच्या नोट्समध्ये आणि प्रचंड श्रीमंत होऊ शकता आणि समृद्ध व्हा. Okay, thank you so much.